जय जय रघुवीर समर्थ। जय जय रघुवीर समर्थ। श्रीमद Dasbodh Dashak 10 जगज्ज्योती नाम समास 10 चळाचळ निरूपण नाम। श्रीराम समर्थ। गगनासारिखे ब्रह्मपोकळ, उदंड उंच अंतराळ, निर्गुण निर्मळ निश्चळ सदोदित। त्यास परमात्मा म्हणती, आणिक नामे नेणो किती, परिते जाणीजे आदी अंती जैसे तैसे। विस्तीर्ण पसरला पैस, भोवता दाटला अवकाश, भासची नाही निराभास जैसे तैसे। चहूकडे पाताळ तळी, अंतची नाही अंतराळी, कल्पांत काळी सर्व काळी संचलेची असे। ऐसे काही एक अचंचळ, ते अचंचळी भासे चंचळ, त्यास नामेही पुष्कळ त्रिविधा प्रकारे। न दिसता नाव ठेवणे, न देखता खूण सांगणे, आसो हे जाणाया कारणे नामाभिधाने। मूळ माया मूळ प्रकृती, मूळ पुरुष ऐसे म्हणती, शिवशक्ती नामे किती नाना प्रकारे। परिजे नाम ठेविले जया, आधी ओळखावे तया, प्रचिती विण कासया वल्गना करावी। रूपाची न धरिता सोये, नामासरिसे भरंगळो नये, प्रत्ययाविण गळंगा होय अनुमान ज्ञाने। निश्चळ गगनी चंचळ वारा, वाजो लागला भरारा, परी त्या गगना आणि समीरा भेद आहे। तैसे निश्चळ परब्रह्म, चंचळ माया भासला भ्रम, त्या भ्रमाचाच संभ्रम करून दाऊ। जैसा गगनी चालिला पवन, तैसे निश्चळी झाले चळण, इच्छा स्फूर्ती लक्षण स्फुरणरूपे। अहंपणे जाणीव झाली, तेची मूळ प्रकृती बोलिली, महाकारण काया रचिली ब्रह्मांडीची। महामाया मूळ प्रकृती, कारण ते अव्याकृती, सूक्ष्म हिरण्यगर्भ म्हणती, विराट ते स्थूळ। ऐसे पंचीकरण शास्त्र प्रमये, ईश्वर तनु चतुष्टये, म्हणून हे बोलणे होय जाणीव मूळमाया।
परमात्मा परमेश्वरू, परेश ज्ञानघन ईश्वरू, जगदीश जगदात्मा जगदेश्वरू पुरुष नामे. सत्तारूप ज्ञानस्वरूप, प्रकाशरूप ज्योतिरूप, कारणरूप चिद्रूप, शुद्ध सूक्ष्म अलिप्त. आत्मा अंतरात्मा विश्वात्मा, द्रष्टा साक्षी सर्वात्मा, क्षेत्रज्ञ शिवात्मा जीवात्मा, देही कुटस्थ बोलीजे. इंद्रात्मा ब्रह्मात्मा हरिहरात्मा, यमात्मा धर्मात्मा नैऋत्यात्मा, वरुण वायो कुबेरात्मा, ऋषिदेव मुनिधर्ता. गणगंधर्व विद्याधर, यक्ष किन्नर नारद तुंबर, सर्व लोकांचे अंतर तो सर्वांतरात्मा बोलीजे. चंद्र सूर्य तारा मंडळे, भूमंडळे मेघमंडळे, 21 स्वर्गे सप्त पाताळे, अंतरात्माच वर्तवी. गुप्तवल्ली पालाळली, तिची पुरुष नामे घेतली, आता स्त्री नामे ऐकिली पाहिजे श्रोती. मूळमाया जगदेश्वरी, परमविद्या परमेश्वरी, विश्ववंद्या विश्वेश्वरी त्रैलोक्य जननी. अंतर्हेतू अंतर्कळा, मौन्यगर्भ जाणीवकळा, चपळ जगज्ज्योती जीवनकळा, परापश्यंती मध्यमा. युक्तिबुद्धी मतिधारणा, सावधानता नाना चाळणा, भूत भविष्य वर्तमाना उकलून दावी. जागृती स्वप्न सुषुप्ती जाणे, तुर्या ताटस्था अवस्था जाणे, सुखदुःख सकळ जाणे मानापमान. ते परमकठीण कृपाळू, ते परमकोमळ स्नेहाळू, ते परमक्रोधी लोभाळू मर्यादे वेगळी. शांती क्षमा विरक्ती भक्ती, अध्यात्मविद्या सायुज्य मुक्ती, विचारणा सहज स्थिती जयचेनी. पूर्वी पुरुष नामे बोलिली, उपरी स्त्री नामे निरोपिली, आता नपुसक नामे ऐकिली पाहिजे चंचळाची. जाणणे अंतःकरण चित्त, श्रवण मनन चैतन्य जीवित, येते जाते सुचित होऊन पहा.
मीपण तूपण जाणपण ज्ञातेपण सर्वज्ञपण जीवपण शिवपण ईश्वरपण अलिप्तपण बोलिजे. ऐसी नामे उदंड असती परिते एकची जगज्ज्योती विचारवंत ते जाणती सर्वांतरात्मा. आत्मा जगज्ज्योती सर्वज्ञपण तिन्ही मिळोनी एकची जाण अंतःकरणची प्रमाण ज्ञप्ती मात्र. ढीग झाले पदार्थांचे पुरुष श्री नपुसक नामाचे परंतु सृष्टी रचनेचे किती म्हणून सांगावे. सकळ चाळिता एक अंतरात्मा वर्तवी अनेक मुंगीपासूनी ब्रह्मादिक तेणेची चालती. तो अंतरात्मा आहे कैसा प्रस्तुत ओळखाना आमासा नाना प्रकारींचा तमाशा येथेची आहे. तो कळतो परी दिसेना प्रचित येते परी भासेना शरीरी असे परी वसेना एके ठाई. तीक्ष्णपणे गगनी भरे सरोवर देखताच पसरे पदार्थ लक्षून उरे चहूंकडे. जैसा पदार्थ दृष्टीस दिसतो तो त्या सारिखाच होतो वायोहुनी विशेष तो चंचळ विषयी. कित्येक दृष्टीने देखे किती एक रसनेने चाखे किती एक ते ओळखे मने करुनी. श्रोत्री बैसोन शब्द ऐकतो घ्राणेंद्रिये वास घेतो त्वचेंद्रिये जाणतो शीतोष्णादिक. ऐशा जाणे अंतर्काळा सकळांमध्ये परिनिराळा पाहता त्याची अगाध लीला तोची जाणे. तो पुरुष ना सुंदरी बाळ तारुण्य ना कुमारी नपुसकाचा देहधारी परिनपुसक नव्हे. तो चालवी सकळ देहासी करुणा करता म्हणे त्यासी तो क्षेत्रज्ञ क्षेत्रवासी देही कुटस्थ बोलिजे. श्लोक. द्वाविमो पुरुषो लोके क्षरक्षर च एवं च क्षरा सर्वाणि भूतानि कुटस्थोक्षर उच्यते.
दोन्ही पुरुष लोकी असती, क्षराक्षर बोलिजेती, सर्व भूते क्षर म्हणती, अक्षर कुटस्थ बोलिजे. उत्तम पुरुष तो आणिक, निष्प्रपंच निष्कळंक, निरंजन परमात्मा एक निर्विकारी. चारी देह निरसावे, साधके देहातीत व्हावे, देहातीत होता जाणावे अनन्य भक्त. देह मात्र निरसून गेला, तेथे अंतरात्मा कैसा उरला, निर्विकारी विकाराला ठावची नाही. निश्चळ परब्रह्म एक, चंचळ जाणावे माईक, ऐसा प्रत्यय निश्चयात्मक विवेके पहावा. येथे बहुत न लगे खळखळ, एक चंचळ एक निश्चळ, शाश्वत कोणते केवळ ज्ञान ओळखावे. असार त्यागुन घ्यायचे सार, म्हणून सारासार विचार, नित्यानित्य निरंतर पाहती ज्ञानी. जेथे ज्ञानची होते विज्ञान, जेथे मनची होते उन्मन, तेथे कैचे चंचळपण आत्मयांसी. सांगणो वांगणीचे काम नव्हे, आपुलाल्या अनुभवे जाणावे, प्रत्याविण शिणावे तेची पाप. सत्या एवढे सुकृत नाही, असत्या एवढे पाप नाही, प्रचितीविण कोठेची नाही समाधान. सत्य म्हणजे स्वरूप जाण, असत्य माया हे प्रमाण, येथे निरोपिले पापपुण्य रूपे सहित. दृश्य पाप ओसरले, पुण्य परब्रह्म उरले, अनन्य होताच झाले नामातीत. आपण वस्तू स्वतः सिद्ध, तेथे नाही देहसंबंध, पापरासी होती दग्ध येणे प्रकारे. एरवी ब्रह्मज्ञान विण, जे जे साधन तो तो क्षीण, नाना दोषांचे क्षाळण होईल कैचे. पापाचे वळले शरीर, पापची घडे तदनंतर, अंतरी रोग वरीवरी उपचार काय करी. नाना क्षेत्री हे मुंडिले, नाना तीर्थी हे दंडिले, नाना निग्रही खंडिले ठाई ठाई. नाना मृतिकेने घासिले, अथवा तप्त मुद्रेने लासिले, जरी हे वरीवरी तासिले तरी शुद्ध नव्हे.
शेणाचे गोळे गिळिले, गोमूत्राचे मोघे घेतले, माळा रुद्राक्ष घातले काष्टमणी. वेश वरीवरी केला, परी अंतरी दोष भरला, त्या दोषाच्या दहनाला आत्मज्ञान पाहिजे. नाना व्रते नाना दाने, नाना योग तीर्थाटणे, सर्वाहुनी कोटी गुणे महिमा आत्मज्ञानाचा. आत्मज्ञान पाहे सदा, त्याच्या पुण्यास नाही मर्यादा, दृष्ट पातकाची बाधा निरसोन गेली. वेदशास्त्री सत्यस्वरूप, तेची ज्ञानियांचे रूप, पुण्य झाले अमुप, सुकृते सीमा सांडली. या प्रचितीच्या गोष्टी, प्रचिती पहावी आत्मदृष्टी, प्रचिती वेगळे कष्टी होऊच नये. आगा हे प्रचितीचे लोक हो, प्रचित नसता अवघा शोक हो, रघुनाथ कृपेने राहो प्रत्यय निश्चयाचा. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे चळाचळ निरूपण नाम समास 10वा. जय जय रघुवीर समर्थ. जय सद्गुरू.